नमस्कार, मी सुनीता पटाईत आपले happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपल्याला मोगऱ्याबद्दल सांगणार आहे. आपल्या मोगऱ्याला जर फुले येत नसतील आणि आपल्या मोगऱ्याची जर वाढ होत नसेल तर हा व्हिडिओ नक्की पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय केल्याच्या नंतर आपल्या मोगऱ्याला फुले येतील आणि छोटे रोप असेल तर त्याला पण फुले येतील, त्याची वाढ चांगली होईल. यासाठी काय करायचे ते मी पुढे सांगितलेले आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओला लाईक करीत राहा. लाईक जर केली तर तुमची खूप अशी महत्त्वाची असते, कारण लाईक करण्यासाठी काही पैसे लागत नाहीत, पण या व्हिडिओची माहिती सगळ्यांना पोहोचेल. मोगऱ्याची चांगली वाढ होण्यासाठी त्याला कमीत कमी चार ते पाच तासाचे ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा. तुम्ही सकाळचे ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा किंवा संध्याकाळचे चार पाच तासाचे ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा, म्हणजे आपल्या मोगऱ्याची वाढ चांगली होईल. आणि आपण मोगऱ्याला महिन्यातून एक वेळेस कोणतेही फर्टिलायझर देत राहा आणि कोणते फर्टिलायझर दिल्याच्या नंतर आपल्या मोगऱ्याला जास्त फुले येतात, मोगऱ्याची जास्त वाढ होते हे सांगणार आहे. आणि हे फर्टिलायझर आपण महिन्यातून एक वेळेस आपल्या फुले येणाऱ्या झाडांना दिले तर त्याचा खूप असा फायदा होईल. यासाठी आपण हे महिन्यातून एक वेळेस फर्टिलायझर द्यायचे. हे पहा, हे आहे केळीच्या वाळलेल्या सालीपासून केलेले फर्टिलायझर. हे पहा, हे केळीची वाळलेली साल मिक्सरमधून मधून काढून ही ठेवलेली आहे आणि आपण ही आपल्या फुले येणाऱ्या झाडांना दिली तर भरपूर फुले येतील. यामध्ये केळीच्या सालीमध्ये फॉस्फरस, पोटॅशियम, कॅल्शियम असे बरेच काही घटक असतात, त्यामुळे आपल्या झाडांना भरपूर फुले येतात आणि त्याची वाढ पण चांगली होते. यासाठी आपण आपल्या झाडांना, फुलांच्या झाडांना, विशेष करून फुलांच्या झाडांना हे एक चमचा, अर्धा चमचा बनाना फील देणे गरजेचे असते, कारण हे दिल्याच्या नंतर आपल्या झाडाला भरपूर फुले, कळ्या येतात आणि आपल्या झाडाची वाढ पण चांगली होते. आणि नंतर आपण आपल्याकडे जर तीन चार वर्षाचे मोगऱ्याचे झाड असेल तर त्या मोगऱ्याच्या झाडाला जर तुमच्या फुले येत नसतील तर काय करावे हे पे मी पुढे सांगणार आहे. हे पहा, हे माझे मोगऱ्याचे झाड आणि हे तीन चार वर्षाचे मोगऱ्याचे झाड आहे आणि त्याला एक वेळेस फुले येऊन गेलेले आहेत आणि आत्ता नंतर आणखी त्याला जास्तीत जास्त फुले येण्यासाठी काय करावे हे मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. ही पहा, ही मोहरीची बारीक पावडर करून घेतलेली आहे. जर तुमच्या सरसोखली असेल तर ती सरसोखली पण एक ते दोन दिवस पाण्यात भिजत घाला आणि ती पाण्यात भाल भिजत घालून आपण आपल्या मोगऱ्याच्या झाडांना देऊ शकतो. या जर तुमच्याकडे सरसोची खली नसेल तर तुम्ही ही मोहरी आपल्या किचनमध्ये अवेलेबल असते, कोण प्रत्येकाच्याच किचनमध्ये ही अवेलेबल असते. ही याची बारीक मिक्सरमधून काढून बारीक करून घ्या आणि एक दिवसासाठी हे भिजत घाला. एक किंवा दोन दिवस घातले तरी चालते आणि नंतर पाण्यामध्ये मिसळून हे आपण आपल्या मोगऱ्याच्या झाडाला द्या. म्हणजे मोगऱ्याच्या झाडाला भरपूर कळ्या येतील, भरपूर फुले येतील. यासाठी आपण हे लिक्विड फर्टिलायझर मोगऱ्याच्या झाडाला दिले म्हणजे मोगऱ्याच्या झाडाला छान असे कळ्या फुले येतात आणि नवीन फूट येऊन आपल्या मोगऱ्याच्या झाडाला भरपूर असे फुले येतात. यासाठी आपण सरसोची खली वापरणे किंवा आपल्या झाडांना देणे गरजेचे असते. आपले मोगऱ्याचे झाड कुंडीत असो किंवा जमिनीत असो, त्या हिशोबाने आपण आपल्या झाडाला हे लिक्विड फर्टिलायझर द्या. जर तुमच्या कुंडीत हे रोप असेल तर एक मग दिले तरी चालते आणि जर तुमच्या जमिनीत असेल तर दोन तीन मग द्या, म्हणजे आपल्या झाडाला जास्त कळ्या जास्त फुले येतील. माझ्याकडे दोन ते तीन प्रकारचे मोगरे आहेत आणि प्रत्येक मोगऱ्याला या सीझनमध्ये भरपूर असे फुले येतात. यासाठी आपल्याला आपल्या मोगऱ्याला लिक्विड फर्टिलायझर देणे गरजेचे असते. हे पहा, हे लिक्विड फर्टिलायझर दिल्याच्या नंतर आपल्या मोगऱ्याला असे छान अशा कळ्या येतात. सरसोची खली किंवा आपली मोहरीची पेंड, याला सरसोची खली असे म्हणतात. आणि मोहरीची पेंड जर आपल्याकडं नसेल तर ती आपल्या किचनमधील मोहरी घेऊन बारीक करून आपण आपल्या कोणत्याही फळाच्या किंवा फुलांच्या झाडाला जर दिले तर त्याची वाढ चांगली होती, त्याची पानाची चकाकी वाढते आणि छान असा आपल्या मोगऱ्याला किंवा कोणत्याही झाडाला त्याचा फायदा होतो. यासाठी आपण महिन्यातून एक वेळेस ही मोहरीची पेंड आपल्या झाडाला देणे गरजेचे असते आणि आपले झाडे सुदृढ बनविण्यासाठी आपण याचा उपयोग करणे फार गरजेचे असते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.